पहिलीपासून hindi सक्तीचा निर्णय रेशीम बागेत झाला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan sapkal असा आरोप केलाय. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निर्णयाची माहिती नव्हती असाही दावा त्यांनी केलाय. दादा भुसेही अंधारात होते, त्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून निर्णय घेण्यात आला असं Harshvardhan sapkal म्हटलंय. भाजपने अजेंड्यासाठी वातावरण तयार झालं की नाही ते तपासलं. हा शासन निर्णय रद्द करण्यासाठी.
हा चाचपडणी होती की या विषयाच्या अनुषंगानं काय समाज कसा रिॲक्ट करतो हे त्यांना तपासून बघायचं होतं आणि भारतीय जनता पक्षाला त्यांचा अजेंडा पुढे नेण्याच्या अनुषंगानं वातावरण तयार झालं का नाही झालं हेही बघायचं होतं. dada bhuse यांना काही याच्या संदर्भातली माहिती नव्हती. हा त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवलेली ही गोळी होती. यामध्ये सर्वे सर्वा जे होते ते devendra fadnavis होते आणि devendra fadnavis आणि तो जो काही अधिकारी होता रेघोट्यावार याची हे कठपुतली होते. नागपूरच्या रेशीम बागातून याची सर्व सूत्र हलत होती आणि दोन उपमुख्यमंत्री जे आहेत हे केवळ बघ्याची भूमिका घेत होते.